AKASHVANI MUMBAI केंद्र सहर्ष सादर करीत आहे सुप्रसिद्ध साहित्यिक व.पु. काळे यांच्या कथांचं अभिनाट्य वाचन. श्रोतेहो, आज आपण ऐकणार आहोत बदली या कथेचं अभिनाट्य वाचन.
ओळीनं 8 वर्ष वाटेल त्या युक्त्या लढवून, थोरा मोठ्यांच्या ओळखी काढून, डॉक्टरची सर्टिफिकेट्स दाखवून बदली पुढं ढकलणारा दादा दामले एकाएकी बदली व्हावी म्हणून का धडपडायला लागला हे कुणालाच कळेना. आमच्या बँकेचा तो दादा, दामोदर दादोजी दामले हे त्याचं संपूर्ण नाव. दादा दामले हे सुटसुटीत नाव आणि मित्रमंडळीत तर नुसतं दादा. दादाला बदली हवी म्हटल्यावर सगळ्यांनी गिल्ला केला.
काय रे दादा, आम्हाला कंटाळलास काय रे?
अरे असं स्वप्नात सुद्धा आणू नका.
मग बदली का मागितलीस?
दादा नुसता हसायचा. ते कारण तो कुणालाही सांगू शकणार नव्हता. त्याला बदली हवीच होती. बदली होणार यातही शंका नव्हती. आता इतकी वर्ष न होण्यासाठी केलेल्या खटाटोपात यश मिळालं तर आता बदली व्हावी म्हणून प्रयत्न केले तर यश का मिळणार नाही? बदली होणार हे त्यांनी गृहीत धरलं होतं. घरीदारी तसा प्रचारही सुरू केला. बायकोनं विचारलं.
अहो, आता पोरांच्या परीक्षा हा हा म्हणता जवळ येतील, मध्येच बदली कसली?
बाई ग, शेवटी नोकरी आहे, आपल्या हातात काय आहे?
मग आत्तापर्यंत सगळं कसं जमवलं?
त्यात काय विशेष? प्रमोशन नाकारत आलो, मग बदली सुद्धा टळत गेली.
मग आत्ताही नाकारा ना प्रमोशन.
छे छे छे, पगार पुरत नाही आता.
मी सांगाल ती काटकसर करेन, पण मध्येच बदली नको, प्रमोशन नको.
का पण?
अहो, शाळेचं किती नुकसान आणि मग त्यात.
हे बघ, हजारो माणसांच्या बदल्या होतात, त्यांना जे जमतं ते आपल्याला जमणं कठीण नाही.
बायको गप्प बसली. नवरा इतका का बदलला हे तिला कळेना. खरं तर चाळीच्या आयुष्याला ती कंटाळली होती. अहो, माणूस खालच्या मजल्यावरून पाणी किती वर्ष भरेल? 5व्या मजल्यावर पाणी चढायचं नाही. टाकीच्या पाण्याची शाश्वती नसायची. सगळ्या बिऱ्हाडकरूंनी मालकाविरुद्ध कारवाई केली तेव्हा प्रत्येकी 2 बिऱ्हाडांमागे त्यानं एक एक नळ दिला. पहिले 5 दिवस पाणी ठीक आलं. नंतर शेजारच्या गणपुल्यानं प्लंबरला बोलवून काय केलं कुणास ठाऊक. दामल्याच्या घरात सुतासारखी धार तर त्याच्या घरात साक्षात धबधबा. पण एकाएकी गेले 4 महिने काय चमत्कार घडला होता कुणास ठाऊक, घरात धोधो पाणी यायला लागलं होतं. चाळीच्या जीवनाला दामल्याची बायको मुख्यतः ज्या कारणापायी विटली होती ते कारण आता राहिलं नव्हतं. मग बदली कशासाठी? नवरा बोलत का नाही?
दादा कसं सांगणार? दादानं जीव तोडून खरं सांगितलं असतं तरी कुणी विश्वास ठेवला असता? 4 महिन्यांपूर्वी घडलेली सत्यकथा. बँकेतला दुसरा कॅशियर कामावर आला नाही. रिसिव्हिंग आणि पेईंग दोन्ही कामं दादाला करावी लागली. तो डबल रोल करून त्या दिवशी तो जाम वैतागला. मुळात दादा दामले हा संथ गडी, धावपळ दगदग न पेलणारा. तो बँकेत आला की शेजारचा कॅशियर म्हणायचाच.
आली संत वाहते कृष्णामाई आली.
त्यामुळे त्या दिवशी दादाची टोटल मारताना तिरपीट उडाली. बँकेतले इतर दोघेही त्याच्यापायी रखडले. कोणती एंट्री चुकली याचा 2 तास पत्ताच लागेना. शेवटी चूक सापडली आणि तिघही सुटले. आकडे मांडून आकडे मोजून तिघही चिडलेले. डोकी शांत करायची म्हणून मग ते चौपाटीवर गेले. दादापायी घोळ झाला म्हणून त्यांनी पेनल्टी म्हणून दादाकडे जेवण मागितलं. <laughs> दादानं मनापासून ती मागणी मान्य केली आणि त्या दोघांचा दुवा घेत घेत तो रात्री 11 वाजता घरी परतला. नियमाप्रमाणे लिफ्ट रात्री 10 वाजताच बंद झालं होतं. दादा जिन्याच्या पायऱ्या तुडवीत दुसऱ्या मजल्यावर आला. तिसऱ्या मजल्याच्या 2 पायऱ्या तो चढला आणि कुणीतरी दादानं मागं वळून पाहिलं. कुणीच नव्हतं. तो पुन्हा 2 पायऱ्या चढला. पुन्हा पुन्हा वळून पाहिलं तर कुणीच नाही. तिसऱ्या वेळी न थांबता आणि वळून न पाहता दादा म्हणाला,
माझं नाव दादा दामले आहे. हाक मारायची असेल तर नावाने हाक मारा सरळ.
एवढं बोलून तो तिसऱ्या मजल्यावर पोचतो न पोचतो तोच हाक आली.
दामले, जरा थांबता?
दादा थांबला, पण कुणीही दिसेना. त्यानं स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली. गॅलरीत कुणीही नव्हतं आणि आवाज आला तोही जणू हवेतूनच.
दामले, मी तुमच्यापासून 3 फुटांवर उभा आहे.
मग मला दिसत कसे नाही तुम्ही?
भूत कुणाला दिसतात?
दामल्याचं धाबं दणाणलं. त्यांनी कठड्याचा आधार घेतला. त्याचे पाय कापत होते, जीभ ओढली जात होती. तोच शांत स्वरात पुन्हा शब्द आले.
दामले, मी आत्तापर्यंत तुम्हाला काही केलं का? मग कठडा सोडा, सोडा कठडा. हां, आणि हे बघा, भीती वाटणं स्वाभाविक आहे आणि माणसं भूतांना भीतातच, पण मी तुम्हाला काही करणार नाही. आत्तापर्यंत काही केलं का?
हे म्हणणंही अगदी खरं होतं. दादा जरा शांत झाला. त्यानं भीतभीत विचारलं.
तुम्ही कोण?
मी जनार्दन एकबोटे,
कुठले?
इथलाच.
इथलाच म्हणजे?
म्हणजे तुम्ही ज्या खोलीत राहता आहात त्या 151 नंबरच्या खोलीत आधी मी राहत होतो.
दादाला जरा गंमत वाटली. त्यानं विचारलं.
असं केव्हा?
11 वर्षांपूर्वी.
मग जागा का हो सोडली?
बदली झाली म्हणून. बदली झाली म्हणून मुंबई सोडली. सामानाच्या ट्रकबरोबर निघालो तर कोल्हापूरजवळ ट्रकला अपघात झाला, त्यात मी मेलो. फॅमिली रेल्वेने गेली म्हणून पोचली, मी पोचलोच नाही.
ओ my goodness.
काय सांगू दामले तुम्हाला, अहो घरात माझ्या केवढा हाहाकार झाला. बायकोचा आक्रोश छपरावर बसून ऐकत होतो, पण समजूत घालू शकत नव्हतो तिची. काय ट्रॅजेडी असते ना, माणूस गेल्यावरच त्याला कळतं त्याच्यावर किती प्रेम असतं इतरांचं. माझा मोठा मुलगा धक्का आणि दुःख गिळून माझी बॉडी ताब्यात कधी मिळेल ह्याची वाट पाहत बसला होता.
म्हणजे
म्हणजे ॲक्सिडेंटल डेथ ना, पोस्टमार्टम, कॉरोनर, माझ्या देहाचे हाल पाहत बसून होतो.
दादाच्या अंगावर शहारा आला. एकबोटे म्हणाले.
जाऊ दे दामले, 11 वर्षांपूर्वीच्या गोष्टी आहेत. आता माझा मुलगा मोठा झालाय, त्याचं लग्न झालंय, त्यालाही मुलगा झालाय. माझ्या बायकोशीही तो अगदी नीट वागतोय, काही चिंता नाही.
एकबोटे गप्प बसले. दादाही जरा सुन्न झाले होते. तेवढ्यात एकबोटे पुन्हा म्हणाले.
दामले, माझं आज तुमच्याकडे काही काम आहे, करणार का?
मी तुमचं काम
हो.
गंमत वाटून दादा म्हणाला.
सांगा.
11 वर्षांनंतर बदली होऊन मी पुन्हा मुंबईत आलोय.
बदली म्हणजे?
म्हणजे भूतांनाही नोकऱ्या असतात, काही ना काही व्यवसाय असतो. आमच्या राज्यातल्या नियमांप्रमाणे माझीही आता बदली झाली आहे. मी 2 दिवसांपूर्वी इथे आलो. कुलाब्यापासून बोरिवलीपर्यंत भटकलो, अहो जागाच नाही. तेव्हा मग आज इथे आलो. ह्या जागेवर माझं प्रेम होतंच. दामले, दुपारी आलो मी, दुपारी तुमचा संसार पाहिला, फॅमिली पाहिली. दामले, मला माणसं आवडली, तेव्हा तुमच्याकडे राहायला येऊ?
दादाला काही कळेच ना. तो नुसता उभा राहिला. एकबोटे गडबडीनं म्हणाले,
दामले, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही कुणीही तुम्हाला काहीही कसलाही त्रास देणार नाही.
आम्ही म्हणजे?
आम्ही म्हणजे तुम्ही होकार दिलात तर मी माझी फॅमिली घेऊन येणार आहे.
फॅमिली म्हणजे?
फॅमिली म्हणजे मी, माझी बायको आणि आमची 38 मुलं.
38?
हो, 25 वारली,
वारली म्हणजे?
त्यांना पुनर्जन्म मिळाला.
नाही म्हणजे एकबोटे, तुम्हाला जागा पुरेल?
दामले, अहो तुमच्याकडे जेवढी जागा आहे तेवढ्या जागेत 38 काय 2500 भूतं मजेने राहू शकतात.
2500, 38, 25. दादाला आकडे ऐकून गरगरायला लागलं. तो म्हणाला.
मी फार थकलोय, घरी चला, तिकडे बोलू. अहो अजून 2 जिने चढायचे आहेत.
थांबा दामले, थांबा, इथेच थांबा. अहो तुमची बायको वाट पाहते, दारात उभी आहे ती. आपलं बोलणं आपल्यातच राहायला हवं.
हे बघा दामले, तुम्ही नाही म्हणालात तरी माझा राग नाही, मी निघून जाईन इथून. पण मी एकदा आलो की मला पुन्हा घर सोडायला लावू नका.
दादाला काही कळे ना. त्यानं विचारलं.
एकबोटे, तुम्ही गुपचूप येऊन राहायला असता तरी पण मला काहीच कळलं नसतं.
दामले, माणसाचे संस्कार, माणसाचे संस्कार मेल्यावरही त्याची पाठ सोडत नाहीत. मी आयुष्यातली कोणतीच गोष्ट चुपचाप केली नाही आणि समोरच्या माणसाच्या परवानगीशिवाय केलेली नाही. गुपचूप पद्धतीनं लाखो भूतं लाखो घरातून राहतायत म्हणून म्हणालो, नकार द्यायचाच असेल तर आत्ताच द्या, आम्ही त्रास देणार नाही, पण आलोच तर उलट मदतच करू.
कशी कराल?
डोळे मिटा.
दादा घाबरला.
दामले, मी तुम्हाला काही केलं का आत्तापर्यंत? मग डोळे मिटा.
बर बर बाबा, मिटतो.
दादानं डोळे मिटले. क्षणात एकबोटे म्हणाले,
आता उघडा. काय वाटलं?
कशाबद्दल?
अहो दामले, तुम्ही आता 5व्या मजल्यावर पोहोचलेले आहात.
हो हॅलो, काय सांगता काय खरंच?
मग ती पहा, तुमची बायको समोर उभी आहे. ठरलं तर मग आता लिफ्ट बंद असली की मला सांगायचं, मला नुसती हाक मारायची, एकबोटे, मी तुम्हाला असा वर घेऊन जाईन.
हो हो नको.
का हो का?
हो एकबोटे, सगळ्यांच्या देखत असे चमत्कार तुम्ही करायला लागलात तर निम्मी माणसं हार्टफेलने मरतील.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, मग आपण दोघं असताना ठीक आहे, मग राहायला येऊ.
चालेल
तुम्हाला हे सगळं ऐकताना मजा वाटत असेल, पण कल्पना करा, रस्त्यात, जिन्यात, ट्रेनमध्ये, रात्री एकांतात तुम्ही एकटे असताना कुणी तुमच्या कानाशी येऊन अचानक म्हणालं, राहायला येऊ, तर तुम्हाला काय वाटेल? दादा नकळत बोलून गेला.
या.
सकाळी म्हणण्यापेक्षा पहाटे पहाटे दादाच्या बायकोनं त्याला गदागदा हलवून उठवलं.
अहो अहो, आत या.
दादा गॅलरीत झोपला होता, तो आत गेला. पाहतो तो काय, धबधब्यासारखं पाणी. गेल्या 3 वर्षात असा चमत्कार घडला नव्हता. दोघांनी उत्साहानं पाणी भरलं. दादा समाधानानं बाहेर त्याच्या गादीवर येऊन बसला आणि कानाजवळ हसण्याचा आवाज आला.
<laughs>
पाठोपाठ प्रश्न आला.
पाणी भरलत?
हा एकबोटे, हो आज 3 वर्षांनी आलं घरात. पण काय हो, हे घडलं कसं?
मी गणपुल्यांच्या नळात जाऊन बसलो होतो. <laughs>
दादाची वाचाच बंद झाली. अर्थात गणपुल्यासारखा कारस्थानी माणूस गप्प बसणं अशक्य होतं. त्यांनी संध्याकाळी पुन्हा एका प्लंबरला आणलं. त्यानं नळ उघडला, भिंतीचा काही भाग फोडला. नळात कुठंच काही डिफेक्ट मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा तोच प्रकार. पाणी भरून दादा बाहेर आला.
दामले, ठीक आहे ना सर्व?
हो, पण तुम्हाला रोज हा नळात जाऊन बसण्याचा त्रास.
अहो दामले, मला काहीच त्रास होत नाहीये.
छे छे छे, अहो असं कसं होईल?
हो असं कसं म्हणजे काय, माझ्या 38 मुलांपैकी 5 मुलांना मी आता तिथेच राहायला सांगितलं आहे.
अहो मग अशाने गणपुलांना कधीच पाणी मिळायचं नाही.
ठीक आहे, तुम्ही किती वर्ष खालून पाणी भरलं?
3 वर्ष.
मग आता 3 वर्ष तो भरेल. तोपर्यंत माझी ती 5 मुलं मोठीही होतील, त्यांनाही नळ पुरायचा नाही.
एकबोटे, तुम्ही माझ्यासाठी फार करताय.
अहो असं काही फार वगैरे करत नाही आहे. आणि दामले म्हटलं तर माझाही स्वार्थ त्यात आहे.
तुमचा स्वार्थ कसला हो?
या गणपुल्याने मलाही असंच छळलं होतं आणि माझाही स्वभाव तुमच्यासारखाच होता. अहो मी तेव्हा काही करू शकलो नव्हतो.
तेवढ्यात बायकोनं चहा आणला म्हणून संभाषण थांबलं. तिसऱ्या दिवशी पाणी नाही म्हटल्यावर गणपुलेनं भल्या पहाटे भांडायला सुरुवात केली.
दामल्या साला दरवाजा उघड. झोपतोस कसला? दरवाजा उघड. नळाला पाणी कसं काय बंद झालं माझ्या?
मला माहीत नाही,
असं कसं माहित नाही? एकाएकी माझं पाणी कसं काय बंद झालं?
मला माहीत नाही.
गादी सकट फेकून दे ना तुला खाली.
गादीला हात लावून बघ. हा लाव हात, मग सांगतो.
या नुसत्या धमकीनंच गणपुले टरकला. तणतणत घरात गेला. आपला नवरा इतक्या खंबीरपणे बोलू शकतो? एरवी दादा दरवाजा बंद करून घरात धाव घेतो आणि आज काय झालं? गणपुले घरातूनच ओरडत होता.
हरामखोर माजलाय साला, चेटूक करतोस ना काहीतरी. थांब, मी पण मांत्रिक बोलवतोस साल्या.
हे वक्तव्य ऐकून दादा ताडकन उठला.
गणप्या, बायकोच्या पदरामागून बोलू नकोस. हिम्मत असेल तर बाहेर ये.
एवढं होईपर्यंत गर्दी जमायला वेळ लागतो काय? पण जनमत दादाच्या बाजूनं असल्यानं गणपुलेला गप्प बसावं लागलं. दुपारी लंच आवरमध्ये दादाच्या बँकेतला देखावा बघण्यासारखा असतो. काही माणसांचे घरचे डबे, काही ठरवून बाहेर जाणारे आणि फुटपाथवर उभं राहून गप्पा मारणारे, काही तेवढ्यातल्या तेवढ्यात खुर्च्या फिरून पत्त्यांचा डाव टाकणारे, तर दादा आणि त्याच्या पलीकडचा कॅशियर परांजपे दोघे जण चक्क एक डुलकी काढणारे. पण दादाला झोपता आलं नाही. शेजारून हसण्याचा आवाज आला.
<laughs>
कोण? एकबोटे?
हो मीच. दादा कॉंग्रॅच्युलेशन्स, सकाळी चांगलाच जोर धरलास.
<laughs> अहो केवळ तुमचा आधार होता म्हणून.
अहो पण हा गणपुले इतका भित्रा असेल असं मला माहित नव्हतं. त्याने मला एवढं छळलं आणि मी मात्र मुकाट्याने सोसलं. आवाज चढवला की तो गप्प बसतो हे मला मी जिवंत असेपर्यंत माहित नव्हतं.
<laughs> मलाही पत्ता नव्हता.
पण दामले, आज त्याने जर आणखी काही गडबड केली असती ना तर मी तयारीत होतो.
काय हो, काय करणार काय होता?
काय करणार होतो? फळीवरच्या प्रत्येक डब्यामागे, भांड्यामागे माझा एक एक मुलगा बसवलेला होता. डायनिंग टेबल खाली तिघं होते आणि बाहेरच्या कपड्यांच्या कपाटाजवळ स्वतः मिसेस एकबोटे तयार होत्या.
माय गुडनेस, पुढे काय झालं असतं?
त्याने तुमच्या अंगाला स्पर्श जरी केला असता ना तरी सगळे डबे एका क्षणात खाली आले असते. डायनिंग टेबल बाहेरच्या खोलीत आणि कपड्यांचं कपाट स्वयंपाकघरात गेलं असतं.
अहो अहो एकबोटे, हो पाया पडतो तुमच्या, असं एवढं काही माझ्यासाठी करू नका. नाही, भलं करताना नुसता सेन्स ऑफ प्रपोर्शन तरी ठेवा, नाहीतर मग नक्कीच चेटूक केलं असं तो म्हणेल. चाळीतली सगळी माणसं त्याच्या बाजूने होतील आणि माझं बिराड जावं असं मग प्रत्येक जण म्हणेल.
दादा, घाबरू नका, मी तुमचं नाव घालवणार नाही. तुमच्या पाठीशी मी आहे एवढं विसरू नका.
त्या रात्री दादाची बायको दादाला म्हणाली,
तुम्ही आजपासून गॅलरीत झोपू नका.
का?
मला बाई गणपुलाची भीतीच वाटते. तुम्ही झोपल्यावर त्यानं तुम्हाला काही केलं तर?
तो काय करतोय?
पण तुम्ही आतमध्ये झोपलात तर काही बिघडणार आहे का?
त्या माकडाला घाबरून?
तुम्हाला काय झालंय? काही साक्षात्कार वगैरे झालाय का?
का?
तुमचं बोलणं बदललंय, भाषा बदललीय. मला बाई भीतीच वाटते.
तुझं डोकं वगैरे फिरलंय का? अगं पुरुष असाच हवा, टग्या ताट दणदणीत.
असं मी लग्न झाल्याबरोबर म्हणाले होते तर किती चिडला होतात. 4 दिवस बोलत नव्हतात माझ्याशी.
कधी ग?
आठवतंय का? चौपाटीवर एका मवाल्यानं कळ काढली होती, तर पुढे जाऊन 2 तोंडात भडकवायच्या ऐवजी माझा हात धरून पळत सुटलात. धाडकन टॅक्सी केली आपण आणि आलो घरी.
बर मग?
आणि आज आज त्या गणपुलासमोर आव्हान देऊन उभे राहिला.
दादासमोर पर्यायच नव्हता. तो गुळमुळीतपणे म्हणाला.
<laughs> हे परिस्थितीने माणूस बदलतो.
अहो पण तेव्हा तुम्ही जास्त तरुण होतात.
जाऊ दे ना आता, तुला जसा हवा होतो तसा मी झालोय ना.
पण चाळीतल्या चाळीत नको आत तसे.
बर बर समजलं. तुम्हा बायकांना ना मिळेल त्यात समाधानच नाही.
आत येताय ना झोपायला?
छे, आजपासून बाहेर तर झोपणारच, पण रात्री घराचं दारही उघडं ठेवायचं. पाहू कोण काय करतं ते.
दादा बाहेर झोपत होताच, पण तेव्हापासून दार उघडं ठेवून झोपायला लागला. दादा दामले एकूणात बदलला हे चाळीत प्रत्येकाला जाणवायला लागलं. काही प्रमाणात तो बेफिकीर झालाय असं प्रत्येकजण म्हणत होता. बायको अधूनमधून त्याला छेडायची, पण तो गप्प असायचा.
एकदा तर बायकोनं फार मजेदार विधान केलं.
अहो, तुमचं घराकडे हल्ली लक्ष आहे का?
हो आहे की. का?
कधी बारकाईनं सिलिंग फॅन, वरच्या फळ्या, माळा इकडे पाहिलेत का?
दादा या प्रश्नानं दचकला.
हे काय, तुम्हाला असं घाबरायला काय झालं?
कुठे कुठे काय कुठे घाबरलो? माझ्यावर काहीतरी लादू नकोस.
तेच, हल्ली ना तुम्ही खूप बदललात.
तुला हेच सांगायचं होतं का?
नाही.
हा, मग जे काय आहे ते बोल, माझ्यावर कॉमेंट्स नकोय.
अहो, घर हल्ली इतकं स्वच्छ दिसतं. तावदानांवर धूळ नाही, पंखा कितीही दिवस पुसला नाही तरी अगदी स्वच्छ राहतो. कुठंही जळमट नाहीत का कोळिष्टक नाहीत. नवल आहे की नाही?
हा, एक बोटे.
आ,
हा, काय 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 नाही, काही नाही.
तुम्ही हल्ली माझ्यापासून काहीतरी लपवतात ना, असंच मला वाटतंय.
हे बघ, हे बघ, काहीतरी बोलू नकोस.
मग तुम्हाला थोडा सुद्धा नवल कसं नाही वाटलं हो?
या आरोपावरही दादाजवळ उत्तर नव्हतं. रात्री जेवताना दादानं बातमी जाहीर केली.
उद्यापासून महिनाभर मला घरी यायला उशीर होणार आहे.
का?
तो दुसरा कॅशियर रजेवर गेलाय.
मग त्याच्याऐवजी काही व्यवस्था नाही केली?
तसे बाकीचे मदत करतील, पण सगळा ताण माझ्यावरच पडणार.
छान. म्हणजे आता महिनाभर दुसरं काहीही बोलायला नको. आणि आहे हेच काम तुम्हाला झेपत नाही.
हे बघ, हे बघ, कॅश मोजायची, हिशोब जुळवायचा, म्हणजे म्हणजे काय टेन्शन असतं ना, ते तुला नाही समजायचं.
नंतरचं जेवण न बोलता पार पडलं. दुसऱ्या दिवशी 12:30 वाजता बँक बंद झाली. आता कॅश मोजायची, हिशोब बघायचा असं दादा स्वतःशी म्हणतोय तोच कानाजवळ आवाज.
हजाराच्या 28, 500च्या 47, 100च्या 521, 50च्या 371, 20च्या 61 आणि 10च्या 472 आहेत.
म्हणजे एकबोटे,
कॅश मोजून तयार आहे. नुसतं सांगतो ते आकडे लिहा आणि झकास झोप काढा. संध्याकाळी पुन्हा येतो.
दादानी 10 मिनिटात समोर हिशोब ठेवतात सगळ्यांना धक्का बसला. पुन्हा प्रश्नांचा भडीमार आणि दादाचं मौन. महिन्यातले 22 दिवस गेले, हिशोबात एकही दिवस चूक नाही, असं कसं होईल? बँक बंद झाली की दादाकडून स्टेटमेंट 10 मिनिटात तयार, काय आहे काय? आणि हा पठ्ठ्या काही बोलतही नाही. मामला फार निराळाच आहे. चाफेकरला शेवटी राहवलं नाही. तो दादाच्या खनपटीलाच बसला. त्यानं दादाला खेचत खेचत चौपाटीवर नेलं, पिच्छा पुरवला आणि शेवटी गेले 4 महिने जे काय चाललंय ते दादानं सगळं सांगून टाकलं. चाफेकर गप्प बसून राहिला. मग उतावळीपणे दादानंच विचारलं.
तुला हे सगळं खोटं वाटतंय का?
नाही नाही, खोटं नाही रे, पण चिंताजनक वाटतंय.
चिंताजनक का?
शेवटी बाबा भूत ते भूतच. माणूस बिथरला तर आपलं फारसं नुकसान करणार नाही. भूतांचा काय भरोसा? आता सहजासहजी न मिळणाऱ्या डालडासारख्या वस्तूही त्यानं तुला पुरवल्या म्हणतोस.
अरे बँकेतल्या मानकरालाही दिला की मी आणून.
हो हो, जाऊ दे जाऊ दे, तू सांभाळ म्हणजे झालं.
दादा गप्प बसला.
लाटांचा आवाज ऐकत.
चाफेकर, काही विपरीत होईल का रे?
दादा, असं बघ, ज्या शक्तीवर आपला कोणताही ताबा नाही ती शक्ती समज उलटली तर काय करायचं? आता तुला मदत करायच्या आवेशातच समजा त्या तुझ्या एकबोटेनं इतरांना काही उपद्रव दिला तर?
म्हणजे रे कसा?
म्हणजे बघा, रांगेत उभं न राहता त्यानं तुला नव्या सिनेमाची तिकीटं मिळवून दिली, ती त्या मॅनेजरला घाबरवून सोडूनच ना.
हो,
आता त्या दिवशी गणपुल्याच्या घरात खरोखर तसा हैदोस घातला असता तर?
मग तर मला चाळच सोडावी लागली असती.
एकबोटेचं टाळकं फिरलं तर ते कधीही होऊ शकतंय.
नाही रे, तसा एकबोटे फार चांगला आहे.
<laughs> इथे माणसाचा भरोसा नाही, तू भूताचा भरोसा देतोयस?
अरे पण एकबोटे असंही कुणालाच दिसत नाही.
हो, तो कोणाला दिसत नाही पण त्याला सगळं दिसतं. अरे तुला काय प्रायव्हसी वगैरे आहे की नाही?
हो, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. मी फक्त मुलं झोपायची वाट पाहायचो.
हे बघ, आणखी एक सांगतो, शक्ती मग ती कुठलीही असो, आपला शक्तीवर ताबा हवा, शक्तीचा आपल्यावर नको.
मग आत्ता काय करू?
मी काय सांगणार?
जरा वेळानं चाफेकरनं विचारलं.
दामले, तो एकबोटे जागा नाही का सोडणार?
कधीच नाही.
मग तुला सोडावी लागेल.
आणि जाऊ कुठे?
हां, काही दिवसांसाठी बदली मागून घे.
विचार करतो, पण चाफेकर,
काय?
हे एकबोटे खरोखर त्रास देईल?
आता चांगुलपणा दाखवताना उपद्रव झाला तर? भूतांना तो पोच नसतो ना.
न बोलता दोघं उठले. त्यांनी एकमेकांचा निरोप घेतला. दादानं कळकळून प्रार्थना केली.
चाफेकर, अरे मी जे सांगितलं ते आपल्यातच ठेव. हा
हां, don't worry, don't worry.
चाफेकरनं आश्वासन दिलं. आणि त्याच रात्री मुलं वगैरे झोपल्यावर दादाची बायको गॅलरीत आली. तिनं दादाला उठवलं.
अहो अहो
हा हा
अहो, एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. आज आहे ना आपल्या घरात फार भयानक प्रकार घडणार होता.
काय झालं?
आपला सुरेश आहे ना, तो माळ्यावर चढला होता.
कशासाठी?
माझंच काम होतं.
हा, एखादं पातेलं हवं असेल.
हो,
तुला मी किती वेळा सांगितलंय, ही असली कामं त्याला सांगायची नाही. एवढासा पोर तो.
मग पातेला काढायला तुम्हाला बँकेत ना बोलवू का? ते राहू दे आता. काय झालं ते सांगू की नको?
सांगा.
अहो, सुरेशनं माझ्या हातात पातेलं दिलं आणि त्याचा तोलच गेला. तो मोठ्यांदा ओरडला, आई पडलो पडलो. मला काही कळेच ना.
पातेलं सावरायचं की त्याला धरायचं? तोपर्यंत हातातून पातेलं सुटलेलंच. खाली गॅस पेटला होता आणि पोरग जवळजवळ पडलेलं.
आता जवळ जवळ म्हणजे?
पुढचं माहित नाही, तो पडला नाही. मी तर धरूच शकणार नव्हते. पोरग आता गॅसवर पडलं ह्या कल्पनेनं मी मटकन खाली बसले.
वाह, काय पण प्रसंगावधान आहे.
हो ना, पण तो काही पडलाच नाही. आणि मग मी भानावर आले. अहो, आपला सुरेश सांगतो की त्याला 3-4 जणांनी वरच्यावर धरलं आणि पुन्हा माळ्यावर ढकललं,
असं स्पष्ट सांगतो?
असं स्पष्ट सांगतो.
छे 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 छे, अगं भास असेल भास. हा,
नुसता भास होऊन तो पडायचा थांबला असं म्हणायचंय का तुम्हाला?
मग तुला काय म्हणायचंय?
जाऊ दे ना, मी काय म्हणणार? मी काही म्हणाले तर गप्प बसवता तुम्ही.
बोल बोल.
मला ना हल्ली ह्या घरात आणि तुमच्यात फरक वाटायला लागलाय.
चांगला की वाईट?
तसा चांगला.
हा, मग झालं तर.
बायकोशी उडवाउडवी केली खरी, पण दादा मनातून जे समजायचं ते समजला आणि मग तो झपाट्यानं बढतीच्या आणि बदलीच्या मागं लागला. सगळ्यांनी गिल्ला केला. दादा नुसताच हसायचा. एकूण एक गाव सोडून एकदम कानपूरचं नाव ऐकल्यावर दादाची बायको फार अस्वस्थ झाली आणि दादा खुश झाला. बँकेतर्फे क्वार्टर्स मिळणार होते, काही चिंता नव्हतीच. प्रयाणाची तयारी सुरू झाली. पार्ट्यांची आमंत्रणं यायला लागली. जागेचं काय करणार चौकशा सुरू झाल्या. गणपुले मनातून आनंदून गेले, इतके की मागचं पाण्याशिवाय भिजत पडलेलं भांडण विसरून ते दादाला स्टेशनवर निरोपही द्यायला आले. गाडी प्लॅटफॉर्मला लागण्यापूर्वीच दादा स्टेशनवर आला होता. मोठं मोठं सामान त्यांनी आधीच ट्रकनं पाठवून दिलं होतं. फुकट सल्ला आणि उपदेश करणारे जे अनेक उपरे भेटतात त्यापैकी एकानं दादाला ट्रक बरोबरच जाण्याचा सल्ला दिला. पण एकबोटेंचा अनुभव दादाच्या हिशोबी होताच, त्यानं तो सल्ला मानला नाही. बरोबरच्या सामानाचं वजन करायचं होतं, त्या सगळ्या धावपळीत दादा होता. बँकेतली, चाळीतली मित्रमंडळी, नातेवाईक अशी बरीच मंडळी निरोप द्यायला जमली होती. आणि तेवढ्यात दादाच्या कानाशी नेहमीच्या परिचयाचा हसण्याचा आवाज आला.
एकबोटे आलात?
पण दादा, तुम्ही हे बरं केलं नाही का? अहो, मला सांगितलं असतं तर ही बदली मी टाळू शकलो असतो.
दादा म्हणाला.
अहो एकबोटे, मी येईन ना पुन्हा.
त्याचवेळी दादाची बायको कुणाला तरी सांगत होती.
कानपूर म्हणजे कुठल्या कुठे फेकलं बघा. अहो, त्या अनोळखी गावात कसं होणार या विचारानं छातीच दडपून गेली. आणि इथं काही म्हणजे काही त्रास नव्हता हो. घरात पाणी सुद्धा एकाएकी यायला लागलं होतं.
दादा अगदी मजेत होता, हास्य विनोद करीत होता. वेळ हा हा म्हणता संपत होता. आणि गाडी सुटायला 10च मिनिटं असताना दादाच्या कानाशी कुणीतरी धापा टाकत असल्याचा आवाज आला.
अरे एकबोटे, मला वाटलं तुम्ही गेलात.
हो, तासाभरापूर्वी गेलो होतो. हा एवढ्यात आलो.
<laughs> तुमचं बरं आहे हो, कोणतंही वाहन नको, काही नको. आता एवढ्यात कुठे जाऊन आलात?
कानपूरला.
कानपूरला?
हो.
कशाला?
अहो, मग अशी वहिनींचं बोलणं ऐकलं आणि वाईट वाटलं. मग विचार केला आपल्यापैकी कुणी कानपूरला आहे का हे पाहून यावं.
काय काय सांगता काय?
दादाचं धाबच दणाणलं
मग एकबोटे म्हणजे काय वाटलं तुम्हाला? पण दामले, दामले तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुमचे स्टार्स अतिशय चांगले आहेत.
असं?
हो. अहो, माझा मावस भाऊच तिथे आहे. त्याचं नाव आहे सप्रे. 8 दिवसांपूर्वीच बिचारा हार्ट अटॅकने गेला हो. व्हेंटिलेटर उघडून त्याला मी तुमच्या क्वार्टर्समध्ये पण घुसवलं आहे. तुम्ही जाईपर्यंत तो जागा आरशासारखी स्वच्छ करून ठेवेल.
आणि गाडी हलली. इतका वेळ प्रसन्नपणे हसणाऱ्या दादाचा चेहरा एकदम उतरला होता. गाडीबरोबर चालणाऱ्या चाफेकरचा हात हातात घेऊन दादा फक्त एवढंच म्हणाला.
चाफेकर, आज मला कळलं, गड्या गाव बदलला, माणसं बदलली, तरी नशीब बदलत नाही.
व.पु. काळे लिखित बदली या कथेचं अभिनाट्य वाचन आत्ताच आपण ऐकलं. यातील सहभागी कलाकार निखिल हजारे, आनंद केकाण, मिलिंद सफई, संदीप भागवत,सुधाकर भानूशे, सुशील जाधव, नम्रता कदम. निर्मिती सहाय्य लीना साळसकर यांचं आणि सादरकर्त्या उमा दिक्षीत. ही AKASHVANIच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.